गेल्या सात आठ महिन्यापासून किंवा आपण असंही म्हणू शकतो की वर्षभरापासून कुठेतरी जे काही वातावरण निर्माण झालं होतं जालन्यामधून, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जे वातावरण सुरू केलं होतं मराठा आरक्षणासंदर्भात, जो उठाव सुरू केला होता, आंदोलन सुरू केलं होतं, त्याची ठिणगीचं रूपांतर मोठ्या वणव्यात झालं होतं आणि तो वणवा इतका पेटला की महाराष्ट्राचे सगळे मराठे एकवटले आणि त्यांनी मुंबईकडे प्रस्थान केलं. असंही म्हणू शकतो की एकंदरीत राज्य सरकारला परेशान करून सोडलं. पण आता हे सगळं घडामोडी चालू असताना कुठेतरी मध्य म्हणजे मुंबईमध्ये जाताना अगोदरच त्यांना रोखण्यात आलं आणि तिथे एक पत्र देऊन काहीतरी त्यांना सांगण्यात आलं. म्हणजेच हे सगळ्या घडामोडी आपल्याला माहिती आहे. त्यानंतर काही दिवसांचा वेळ मागून घेण्यात आला, पण नंतर त्यांनी दिलेला शब्द पाळला नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. आणि त्यानंतरच्या ज्या घडामोडी आहेत त्यांनी पुन्हा उपोषणाला, आंदोलनाला सुरुवात केली आणि अशामध्येच इलेक्शन सुरू झाले. आता इलेक्शन म्हणजे आचारसंहिता सुरू झाली आणि त्या काळात त्यांनी भूमिका थोडीशी नरमाईनं घेतली. नरमाईनं घेतली म्हणजे काय, तर ते आता दौऱ्यावर आहेत, विविध ठिकाणी भेटी देत आहेत. पण ह्या सगळ्यांमध्ये एक प्रश्न आपल्या मनात कदाचित येऊ शकतो किंवा बऱ्याच जणांच्या मनात येतो की निवडणुकीमुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांना शांत केलं गेलं आहे का, ते शांत झाले आहे का? तर खरोखरच निवडणुकीचा जो प्रभाव आहे त्यांच्या कार्यावर, त्यांच्या कर्तृत्वावर होतोय का? काहीतरी सिस्टीम सिस्टीममुळे त्यांच्यावर दबाव येतोय का, की काही वेगळी समीकरणं आहेत? हे सगळे प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होत आहे आणि याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता आपण जर सगळं राजकारण पाहिलं, विशेष म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एखाद्या चित्रपटात पाहायला भेटणार नाही इतकी वेगवेगळी समीकरणं, उत्तम पटकथा, कथा यामध्ये पाहायला मिळते आणि सगळी समीकरणं, गणिताचे आकडे वगैरे सगळं काही फेल पडू शकतं असंच एकंदरीत वातावरण गेल्या काही महिन्यात आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला भेटलंय. आता हे सगळं राजकारण जर पाहिलं तर नक्कीच लोकसभेत काय होणार हे हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. लोकसभेत किती, कसे आणि कोणते समीकरणं बदलणार यावरही अनेक ठिकाणी चर्चा सुरू झाल्या. पण एक चर्चा अशी होती की या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील हे स्वतः मैदानात उतरतील, म्हणजे वंचितसोबत त्यांचं जे बोलणं चालू होतं या संदर्भातही अनेक तर्कवितर्क केले जात होते, अनेक चर्चाही झाल्या होत्या. पण त्यांना जसा पाहिजे तसा ऐनवेळी पाठिंबा मिळाला नाही. त्यांनी जे सांगितलं होतं आढावा बैठकीच्या माध्यमातून त्याला फारसा कमी वेळेत रिस्पॉन्स भेटला नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीत आपण फक्त पाडायचं काम करूया, म्हणजे कोणाला पाडायचं, काय पाडायचं हा एक वेगळा विषय, त्यावर आपण वेगळं बोलूयात. पण या संदर्भातही आपण विचार केला तर त्यांनी विधानसभेसाठी तयारी सुरू केली आहे असं दिसून येतंय. पण प्रश्न हा पडतो की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ते कुठेतरी शांत झाले का, अशी सगळ्यांची अपेक्षा होती की लोकसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त अवघड कोणाला ठरतील, म्हणजे ज्या राजकीय पक्षानं कोणी अवघड ठरेल तर तेच मनोज जरांगे पाटील आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांचा जो फॅन फॉलोईंग जो बेस तयार झाला आहे, एक चाहता वर्ग तयार झाला आहे, तो मोठा इम्पॅक्ट पाडू शकतो असं बोलण्यात येत होतं. पण आताचा विचार केला कुठेतरी मनोज जरांगे पाटील शांत दिसत आहेत का? कुठेतरी ते जी भूमिका घेत होते अगोदर ती भूमिका कुठेतरी नरमली आहे का, असाही एक संकेत येतोय, अशी चर्चा सुरू होते. आता कदाचित आचारसंहितेमुळे त्यांच्या शब्दांवर काही थोडीशी पकड आली असावी किंवा ते कमी झाले असावेत किंवा ते सांभाळून बोलत असावेत. पण एकंदरीत आपण बीडचं राजकारण पाहिलं, बीडमध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाज आणि पंकजा मुंडे ज्या पद्धतीनं वक्तव्य करतायत तिथंही यांनी मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका मांडली, पण ती भूमिका अगोदरचे मनोज जरांगे पाटील मांडत होते तशी नव्हती. अर्थात ते कोणाला मतदान करायचं ते फक्त सांगताय की पाडा ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला नाही मराठा आंदोलनाला, मराठा समाजाच्या समृद्धीसाठी विकासासाठी ज्यांनी काम केलं नाही त्यांना पाडा. म्हणजेच लोक यामध्येही कुठेतरी कन्फ्यूज होत आहे की नेमकं पाडायचं कोणाला, युतीला पाडायचं की आघाडीला पाडायचं. आता ही भूमिका ते स्पष्ट करत नाही. म्हणजे काय की एकंदरीत जे रोखठोक बोलणारे मनोज जरांगे पाटील होते, सरळ सरळ महायुतीवर टीका करणारे, फडणवीस यांच्यावर टीका करणारे जे मनोज जरांगे पाटील होते ते आता सध्या डायरेक्ट लोकांना का सांगू शकत नाहीये, का प्रचाराच्या मोहिमेत किंवा आपलं स्वतःचं मत ते का व्यक्त स्पष्टपणे करू शकत नाही, याबद्दलही अनेक चर्चा सुरू आहेत. पण या पाठीमागचं कारण जर आपण थोडासा शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल, जर आता त्यांनी भूमिका कोणतीही घेतली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांचे समीकरणं अगोदरच खुलले जातील. पहिला मुद्दा हा. दुसरा मुद्दा म्हणजे जर आता कोणतं सरकार येतं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे, कोणत्या पक्षाच्या किती जागा येत्या यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे. आणि अगोदरच त्यांनी जर भूमिका घेऊन स्पष्ट जर सांगितलं तर कदाचित त्यांच्यासाठी हे त्यांच्यासाठी म्हणजे मराठा समाजासाठी एकंदरीतच काही गोष्टी अवघड होऊ शकतात. यामुळे ते कदाचित सावरून हळूहळू पाऊल टाकत असावे असे बोललं जातं. पण खरंच मनोज जरांगे शांत झालेत का? मनोज जरांगे सांभाळून खेळताय का, की मनोज जरांगे शांतीत क्रांती करताय? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.